महाशिवरात्रीसाठी करा खमंग खुसखुशीत अगदी चमचाभर तेलात साबुदाणा आप्पे. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीसाठी करा खमंग खुसखुशीत अगदी चमचाभर तेलात होणारे साबुदाणा आप्पे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यासाठी लागणारे साहित्य: साबुदाणा 1 कप 3 ते 4 तास भिजवलेला, बटाटा 1 कप उकडून घेतलेले, हिरव्या मिरचीची पेस्ट 1 टेबलस्पून, जिरे 1 टेबलस्पून, काळी मिरी पूड अर्धा टेबलस्पून, मीठ चवीनुसार, कढीपत्ता 6 ते 7 पानं, कोथिंबीर अर्धा टेबलस्पून बारीक चिरून घेतलेली, शेंगदाण्याचा कूट अर्धा कप, लिंबाचा रस 2 टेबलस्पून, तेल 5 ते 6 टेबलस्पून. कृती: एका मोठ्या बाउलमध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा उकडून मॅश करून घेतलेला बटाटा, हिरव्या मिरचीची पेस्ट, जिरे, काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, लिंबाचा रस असे सगळे जिन्नस घालावेत. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून त्याचे मिश्रण तयार करून घ्यावे. त्यानंतर आपल्या हाताच्या तळव्याला तेल लावून घ्यावे. तेल लावून या मिश्रणाचे छोटे छोटे गोलाकार गोळे तयार करून घ्यावेत. आता आप्पे पात्र घेऊन त्याला थोडे तेल लावून घ्यावे. मग त्यात या तयार पिठाचा एक एक गोळे सोडावेत. थोड्या वेळाने हे आप्पे परतून हळूहळू दोन्ही बाजूंनी खरपूस रंगाचे भाजून घ्यावे. उपवासासाठी साबुदाण्याचे आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. दही किंवा चटणीसोबत हे आप्पे खाण्यासाठी तुम्ही सर्व्ह करू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. आपल्याला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.